म्हणजे आज एकंदरीत महाबळेश्वर पाचगणी आणि ह्या संपूर्ण आपला कांदाटी खोरं आहे या संपूर्ण परिसरामध्ये ज्या काही सोयीसुविधांच्या बाबतीमध्ये एक आढावा बैठक झाली. महाबळेश्वर पाचगणीतली वाहतूक ट्रॅफिकच्या संदर्भात देखील चर्चा झाली. त्यामध्ये काही उपाययोजना सुचवल्या आहेत. त्याप्रमाणे महाबळेश्वरमध्ये येणारा पर्यटक याला वाहतूक कोंडीतून दिलासा कसा मिळेल या बाबतीत देखील चर्चा झाली. त्याचबरोबर पार्किंगचे काही प्लॉट जे आहेत ते डेव्हलप करण्यासंदर्भात चर्चा झाली. पाचगणीमध्ये पण आणि महाबळेश्वर आपलं एस टी डेपो जो आहे तिथे देखील ती एस टी डेपोच्या जागेजवळ एक तीनशे गाड्यांची पार्किंग तिथे होईल. आणखी एक दोन तीन स्पॉट आहेत त्या बाबतीमध्ये देखील पार्किंग सुविधा येणाऱ्या पर्यटकांना मिळाली पाहिजे, त्या बाबतीत देखील चर्चा झाली. कचऱ्याची देखील विल्हेवाट, त्यामध्ये देखील कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल यावर देखील चर्चा झाली. त्याचबरोबर टोल कलेक्शन जे आहे ते व मानसी काहीतरी त्यांचं कलेक्शन करतात आणि त्यामध्ये मग वेळ लागतो, त्यामुळे पर वाहन आणि फास्टॅग पद्धतीने ते जर झालं तर लोकांचा वेळ वाचणार नाही, वेळ लागणार नाही आणि लोकांचा वेळ वाचेल, या बाबतीत देखील चर्चा झाली. आणि त्यात दोन्ही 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 तर ते जो वेळ लागतो आणि तिथे आतमध्ये माणसं मोजतात, तर ते न करता वाहन वाईज त्याचं व्हावं आणि त्यात देखील सुसूत्रता आणण्यासाठी फास्टॅग पद्धतीने जर ती यंत्रणा केली तर लोकांची गैरसोय दूर होईल.
म्हणजे दोन्ही पाचगणी महाबळेश्वर दोन्ही ना टोलची? होय होय.
आणि त्यामध्ये देखील व्ही व्ही जी एफचा काही यू डीच्या मार्फत आपल्याला काय मार्ग काढता येतो का तोही आपण हे करतोय. M S R D C S P आहे इकडे नवीन महाबळेश्वरला आणि त्यांनी सर्वे जो सुरू केलेला आहे त्यांना सांगितलं की तुमचं महाबळेश्वरला एक कार्यालय असलं पाहिजे.
बरोबर.
आता मला वाटतं ते साताऱ्याला आहे, तर ते महाबळेश्वरला कार्यालय आलं तर तिथल्या तिथे त्यांना काही परमिशन असतील, काही असेल, काही जे काही एन ओ सी असतील त्या त्यांना देता येईल. आणि त्याचा जो ड्रोनच्या माध्यमातून सर्वे केला तर जे टुरिस्ट प्लेस आहेत ते आयडेंटिफाय होतील, कनेक्टिव्हिटी कुठे द्यायची आहे रस्त्याची त्या संदर्भात देखील आपल्याला निर्णय घेता येईल, तर त्याला देखील फास्ट हे करायला सांगितले. काही ठिकाणी जर हे पर्यटक आपल्याला रोपवे आपण करतोय तापोळा ते उत्तेश्वर, आणि त्याला देखील चालना गती देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. आणि पर्यटनाच्या दृष्टीने काही ठिकाणी हेलिपॅडची व्यवस्था जर झाली तर मोठ्या प्रमाणावर टुरिस्ट इकडे येऊ शकतात, हेलिपॅड राईड होऊ शकते. एक ते देखील एम एस आर डी सीला मी आणि एम टी डी सीला सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर हाऊसबोट जे आहेत या पी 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 मॉडेलवर जर आपण पाण्याचं प्रदूषण न करता ही सगळी काळजी घेऊन आपल्याला ते जर केलं तर मोठ्या प्रमाणावर इथं टुरिस्ट येऊ शकतील. त्याचबरोबर एक चांगल्या प्रकारचे टेंट राहण्यासाठी जर तयार केले आपण तर ते M T D C, M S R D C काही त्याच्यातला पार्ट उचलायचा, काही स्थानिक लोक तयार करतील, त्यामधून स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि त्या संदर्भात देखील सूचना दिल्यात. आणि यामधून जो मोठ्या प्रमाणावर रोजगार या इथल्या आपल्या स्थानिक लोकांना उपलब्ध होईल. एम आर ई जी एसमधून जे फलोत्पादन आणि जे बांबू लागवडीचा जो एक आपण त्यांना अनुदान देतो त्याला एक्सपिडाईट करायला सांगितलं आहे, कारण सात लाख रुपये हेक्टर अनुदान तीन चार वर्षामध्ये त्याला मिळते. झाडं प्रत्येक झाडाला पैसे मिळत आहेत, ते देखील एकत्र एक क्लस्टर करून शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी देखील आपल्याला लोकांना इथल्या भागातल्या लोकांना रोजगार देता येईल. त्याचबरोबर काही एम एस आर डी सीचा एक प्लॅन आहे की काही गावं एकत्र करून गावांचं क्लस्टर करून तिथं पर्यटनाला चालना कशी देता येईल त्या दृष्टीने देखील काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. मुनावळे इथं वॉटर स्पोर्ट चालू झाले, त्याचं टेंडर अंतिम आता निघेल आणि ते जे पुढचं जे प्रकल्प आहे तो देखील मार्गी लागेल आणि टेंडरच्या संदर्भात देखील ते आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक ज्या लोकांच्या बोटी आहेत त्या बोटी देखील मॉडिफाय करून त्यांचा रोजगार बुडता कामा नये यासाठी देखील आपण सोलरचा वापर करून त्या ठिकाणी सोलरवर बोटी कशा करता येईल येतील ते एम एस आर डी सीला सांगितले, त्यांना आपण काही प्रमाणामध्ये मदत या ठिकाणी केली पाहिजे. आणि मग त्यासाठी इरिगेशन आणि एम एम बी ची परवानगी जी आहे या संदर्भात देखील त्यावर चर्चा झाली. औषधी वनस्पती लागवडीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने इथे जागेची मागणी केलेली आहे, तर ती एक जागा वीस हेक्टरची जागा त्यांना आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि इथं एक संशोधन केंद्र, कारण आपल्याकडे औषधी या जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहे, जवळपास चारशे पाचशे प्रकारच्या औषधी वनस्पती आहेत आणि त्यामधून देखील स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो, त्यासाठी देखील आपण चर्चा यामध्ये झाली. महाबळेश्वर फेस्टिवल तो देखील करावा असं मागणी इकडच्या लोकांची आहे आणि तिथं देखील महाबळेश्वरचं पोटेन्शियल काय हे येणाऱ्या फेस्टिवलमध्ये येणाऱ्या लोकांना कळायला पाहिजे. आणि इथला जो काही निसर्गरम्य परिसर आहे, इथं खरं म्हणजे डोंगर आहेत, जंगल आहे, पाणी आहे, म्हणजे जे कोयनेचं आपलं बॅक वॉटर जे आहे, तर हे सर्व निसर्गाने संपन्न असा हा प्रदेश आहे. त्याचं देखील लोकांपर्यंत त्याचं पोटेन्शियल केलं कळलं पाहिजे, यावर देखील चर्चा झाली. वेण्णा लेकमध्ये काही डेव्हलपमेंटच्या संदर्भात देखील त्याच्यात देखील चर्चा झाली. त्याची हॉर्स रायडिंगच्या बद्दल देखील काही चर्चा झालेली आहे. आणि एकंदरीत बऱ्याचशा विषयावर काही आपल्या शाळा आहेत, पाचगणीतल्या हेरिटेज शाळा आहेत, त्यांना तर मी ताबडतोब चार कोटीचं अनुदान देखील त्यांना दिलं, जी आर देखील काढला. शाळांचं अपग्रेडेशन आणि पी एच सीचं अपग्रेडेशन याला देखील प्राधान्य आपण या ठिकाणी, जसं अगोदरचे कलेक्टर त्यांनी देखील त्याला प्राधान्य दिलं होतं, आता नवीन कलेक्टर, नवीन टीम आले, सी ओ आहेत, सगळी ही जी टीम आहे सर्व विभागांची, ही टीम म्हणून एक टीमवर्क त्यांनी करावं. आणि या भागातला माणूस जो आहे तो रो रोजगारासाठी शहराकडे जाऊ नये, आता शहराकडे गेलेला माणूस गावाकडे यावा, हा आपला एक संकल्पना आहे. आणि म्हणून मग टेंटच्या संदर्भातून असेल, बोटिंगच्या संदर्भातून असेल, या ठिकाणी जे जे काही आपल्याला व्यवसाय आहेत याला अधिक टेंट आहेत याला अधिक डेव्हलप करून घरामध्ये देखील त्यांना आपण ट्रेनिंग पण त्यांना देतो लोकांना.